नमस्कार नाशिककर, तुम्ही ओझर येथे व्यावसायिक गुंतवणुकीची संधी शोधत आहात का? मग हीच ती वेळ योग्य तो निर्णय घेण्याची, कारण Urban Sytes घेऊन आले आहेत कमर्शिअल N A projects Ozar येथे. फक्त बत्तीस लाखांपासून पुढे इथे कमर्शिअल N A plots available आहेत. या ठिकाणी दोनशे वीस वारांपासून पुढे प्लॉटची साईज अवेलेबल आहे.
पंधरा मीटर रोडलगत प्लॉटची किंमत ही चौदा हजार रुपये वार इतकी आहे आणि अठरा मीटर रोडलगत प्लॉटची किंमत ही पंधरा हजार रुपये वार इतकी आहे.
या ठिकाणी गुंतवणूक करण्याचे फायदे म्हणजेच शिर्डी लिंक रोड फक्त पाचशे मीटरवर, नाशिक आग्रा हायवे एक पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर, आडगाव डीमार्ट, ओझर एअरपोर्ट, जत्रा हॉटेल चौक फक्त दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर, आगामी ओढा स्टेशन, पुणे नाशिक रेल्वे लाईन, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स, मार्केट सर्व काही फक्त हाकेच्या अंतरावर. या कमर्शियल एन ए प्लॉट जागेचा वापर तुम्ही कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊस, गोडाऊन, व्यावसायिक गोदामे यासाठी करू शकतात. मग वाट कसली बघताय नाशिककर? फक्त एक्कावन्न हजार रुपये भरून तुम्ही तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करू शकताय. Location Pimpri Sayyad road, Ozar, Nashik. Urban Sytes, गुंतवणुकीचं आणि व्यवसायाचं योग्य ठिकाण. त्वरा करा, कारण मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. मग आजच साईट व्हिजिटला या आणि तुमच्या हक्काचा N A commercial plot book करा.